तुम्हाला बारावी नंतर डिप्लोमा करायचा असेल तर या व्हिडिओमध्ये आपण बारावी नंतर डिप्लोमासाठी काय प्रोसेस आहे व तसेच डिप्लोमाची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. किती वर्ष डिप्लोमा करण्यासाठी लागणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच इथून पुढील ऍडमिशन डिटेल बद्दल देखील आपण पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत. मागील वर्षी देखील आपण पूर्ण व्हिडिओ हे टाकलेले आहेत. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन करू शकता. आता या व्हिडिओमध्ये बघा, बारावी नंतर जे डिप्लोमाचं ऍडमिशन आहे त्यासाठी बघा तुम्हाला जो इंजिनिअरिंग डिप्लोमा आहे म्हणजेच इंजिनिअरिंगशी रिलेटेड जो डिप्लोमा आहे त्याबद्दल आपण इथे पूर्ण माहिती बघणार आहोत. दुसऱ्या डिप्लोमाची देखील आपण नंतर व्हिडिओ टाकणारच आहोत. सध्या आपण इंजिनिअरिंग डिप्लोमा बद्दल इथे माहिती बघणार आहोत. तर इंजिनिअरिंग डिप्लोमा बघा तो किती वर्षाचा राहणार आहे, म्हणजेच बारावी झाल्यानंतर तुम्हाला किती वर्ष तो डिप्लोमा करावा लागणार आहे ते आपण इथे बघणार आहोत. त्यामध्ये कोणकोणते कोर्सेस अवेलेबल आहेत ते आपण इथे बघणार आहोत व तसेच तुम्हाला डिप्लोमा करण्यासाठी सीईटी चे मार्क लागणार आहेत का नाही ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच लास्ट इयरचा कट ऑफ कसा बघायचा ते देखील आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. म्हणजेच तुम्ही मागील वर्षी किती कट ऑफ लागला होता ते देखील इथे पाहू शकता. आता बघा आपण एक एक इथे बघूयात. आता सगळ्यात सुरुवातीला बघा किती वर्षाचा डिप्लोमा राहणार आहे आपण ते इथे बघूया. नॉर्मली बघा दहावी नंतर डिप्लोमा असतो तो तीन वर्षाचा असतो, म्हणजेच तुमची दहावी झाल्यानंतर तुम्ही जो डिप्लोमा करता तो तीन वर्षाचा असतो. परंतु जर तुमची बारावी झाली असेल तर तुम्हाला बारावी नंतर त्याच डिप्लोमाला म्हणजेच तोच डिप्लोमा असतो, पण तुम्हाला बारावी झाल्यामुळे तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन हे मिळते. म्हणजेच तुम्हाला फक्त दोन वर्ष हे डिप्लोमाचे कंप्लीट करावे लागतात. म्हणजेच नॉर्मली तीन वर्षाचा डिप्लोमा, परंतु तुमचं बारावी झाल्यामुळं बारावी नंतर थेट द्वितीय वर्ष डिप्लोमा, त्याच डिप्लोमाला तुम्हाला सेकंड इयरला ऍडमिशन मिळेल आणि दोन वर्ष कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला डिप्लोमा हा मिळून जाईल. त्यानंतर बघा आता diploma courses कोणकोणते आहेत आपण ते इथे बघूयात. diploma courses मध्ये बघा काही आपण मेन मेन कोर्सेस घेतलेले आहेत. त्यामध्ये बघा जसं सुरुवातीला मेकॅनिकल आहे, अजूनही बरेचसे कोर्सेस अवेलेबल आहेत, ते कसे बघायचे ते देखील आपण नंतर इथे सांगणार आहोत. मेकॅनिकल आहे, सिव्हिल आहे, त्यानंतर इलेक्ट्रिकल आहे. तुमचा जसा इंटरेस्ट आहे त्यानुसार तुम्ही तुमचा कोर्स हा निवडू शकता. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स आहे, कॉम्प्युटर सायन्स आहे, त्यानंतर ऑटोमोबाईल आहे. आता इथे आपण मेन मेन हे कोर्सेस घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त देखील बरेचसे कोर्सेस आहेत. ते कोर्सेसची लिस्ट कशी बघायची, ते कुठे कुठे अवेलेबल आहेत ते देखील आपण इथे बघणार आहोत. ते कोर्सेस बघण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे D T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. इथे आता बघा तुम्हाला इथे ऍडमिशन्स मध्ये बघा इथे Direct Second Year Diploma, आपण जसं म्हणलं होतं इथे इंजिनिअरिंग डिप्लोमा बद्दल बोलत आहे आपण, तो हा Direct Second Year Diploma आहे. Post H S C diploma D फार्मसीचा देखील आहे, याबद्दल देखील आपण नंतर माहिती सांगणार आहोत. म्हणजेच पुढील व्हिडिओमध्ये आपण याबद्दल माहिती सांगणार आहोत. इथे आता तुम्हाला Direct Second Year Diploma तेवीस यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. तुम्हाला नवीन वेबसाईट वरती रिडायरेक्ट केलं जाईल. इथे बघा आता ही लास्ट इयरच्या ऍडमिशनची वेबसाईट आहे. यावर्षी देखील वेबसाईट येईल, फॉर्म चालू होतील, आपण त्यावर देखील पूर्ण व्हिडिओ हे टाकणार आहोत. लास्ट इयर देखील आपण या वेबसाईट वरती पूर्ण व्हिडिओ हे टाकलेले आहेत. या वेबसाईट वरती आल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इथे बघा लेफ्ट साईडला तुम्हाला list of institute participating CAP यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथे कोणतं कॉलेज आहे आणि त्यांच्या कोर्सेसचे नेम इथे दिलेले आहे ते इथे तुम्ही बघू शकता व तसेच choice code plus course name देखील तुम्हाला इथे दिलेला आहे. या प्रकारे तुम्ही पूर्ण लिस्ट ही बघू शकता. आता ही लिस्ट ही मागच्या वर्षीची आहे, म्हणजेच मागच्या वर्षीची ऍडमिशन डिटेल आहे. या वर्षी आल्यानंतर देखील तिथे अपडेट होईल. कोणत्या कॉलेजला कोणता कोर्स अवेलेबल आहे ते तुम्ही इथे बघू शकता. या प्रकारे तुम्ही कोर्सेसची लिस्ट बघू शकता. जर तुम्हाला एक्स्ट्रा कोणता कोर्स पाहिजे असेल तो कोर्स त्या कॉलेजला अवेलेबल आहे का नाही ते इथे बघू शकता. ते पाहिल्यानंतर आता बघा इथे तुम्हाला सीईटी चे मार्क हे डिप्लोमा ऍडमिशन साठी लागणार आहेत का नाही ते आपण इथे बघणार आहोत. का तुम्हाला ट्वेल्व पर्सेंटेजचे मार्क हे लागणार आहेत. तर आता यामध्ये बघा तुम्हाला सीईटी चे मार्क हे लागणार नाहीत, तुमचे बारावीचे जे पर्सेंटेज आहेत त्यावरतीच तुमचं डिप्लोमाचं ऍडमिशन हे होणार आहे. बारावीच्या पर्सेंटेज वरती तुमचं डायरेक्ट सेकंड इयरचं diploma admission इथे होणार आहे. त्यानंतर आता लास्ट इयरचा कट ऑफ किती होता ते आपण इथे बघणार आहोत. तर आता त्यासाठी पुन्हा तुम्हाला त्याच वेबसाईटवरती जायचं आहे जिथे आपण कोर्सेसची लिस्ट पाहिली, त्याच वेबसाईटवरती जायचं आहे. त्या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा तुम्हाला इथे सुरुवातीला दिसेल CAP round one, CAP round two आणि कॅप राऊंड थ्री. तर तुम्हाला तिन्ही कॅप राऊंडचे कट ऑफ इथे दोन हजार तेवीस चोवीस साठीचे इथे दिसणार आहेत. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे बघा तुम्हाला इथे वरती कॉलेजचं नाव दिसेल, त्यानंतर तुम्हाला इथे कोणती ब्रांच होती म्हणजेच कोर्स नेम कोणता होता ते दिसेल आणि इथे कॅटेगरी दिसेल तुम्हाला कोणत्या कॅटेगरीमध्ये किती कट ऑफ हा लागला होता. इथे तुम्हाला जे वरती शॉर्ट फॉर्म वापरलेले आहेत म्हणजेच जी म्हणजे जनरल, एल म्हणजे लेडीज, या प्रकारे खाली देखील इथे माहिती दिलेली आहे, ही देखील तुम्ही वाचू शकता. तसेच तुम्हाला कट ऑफ बघण्यासाठी तुम्ही इथे इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंटमध्ये देखील कट ऑफ बघू शकता. इथे तुम्हाला फक्त त्याच कॉलेजचा कट ऑफ बघायचा असेल तर इथे बघा, जेव्हा तुम्ही इथे इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंटवरती क्लिक कराल तेव्हा इथे इन्स्टिट्यूट कोड आणि इन्स्टिट्यूट नेम इथं लिस्टमध्ये पूर्ण दिसून जाईल. त्यासमोर तुम्हाला कॅप राऊंड वनचा डाउनलोड करायचा असेल, टूचा डाउनलोड करायचा असेल, जे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे त्यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर काही इन्स्ट्रक्शनचा पेज दिसेल व खाली तुम्हाला बघा इथे ॲप्लिकेशन I D दिसेल, म्हणजेच मागच्या वर्षी ज्यांनी अर्ज केले होते त्यांचा ॲप्लिकेशन I D असेल, application type H S C असेल म्हणजेच बारावी नंतर अप्लाय केलेला आहे व तसेच क्वालिफाईंग मार्क म्हणजेच किती पर्सेंटेजवरती ॲडमिशन मिळाले ते इथे दिलेलं आहे. या प्रकारे तुम्ही लास्ट इयरचा कट ऑफ हा इथे बघू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.